स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत अमरावतीमध्येही घरोघरी तिरंगा मोहिमेचा आरंभ मोटारसायकल रॅलीने झाला. अमरावतीचे निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी हिरवा झेंडा दाखवून या रॅलीला रवाना केलं. रॅली दरम्यान घरोघरी तिरंगा लावा, वंदे मातरम, भारत माता की जय यासह विविध देशभक्तीवर आधारित घोषणा आणि गीतांनी वातावरण देशभक्तिमय झालं होतं. नागरिकांनी आपल्या घरावर तिरंगा फडकवावा आणि राष्ट्रध्वजासोबतचा सेल्फी काढून harghartiranga.com या संकेतस्थळावर अपलोड करावा, असं आवाहन भटकर यांनी केलं. रायगड जिल्ह्यात पनवेल महानगरपालिका क्षेत्रातही आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत घरोघरी तिरंगा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा ट्रिब्यूट इत्यादी उपक्रम घेण्यात आले. देशातल्या युवकांना कर्तृत्व सिद्ध करताना इतिहासाचं विस्मरण होऊ नये, तसंच आपल्या जाज्वल्य इतिहासाच्या खुणा आपल्याला सतत तेवत ठेवण्यासाठी हर घर तिरंगा कार्यक्रम राबवला जात आहे, असं ठाकूर यांनी सांगितलं.